नमस्कार, सुहानीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वर्षभरासाठी टिकणारे मिरचीचे लोणचे. चवीला तर भन्नाट लागते आणि हे वर्षभर कसे टिकवायचे ते सुद्धा आज आपण पाहणार आहोत. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर एका बाउलमध्ये इथे मी पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये मिरची घालून घेते आणि आपल्याला ही मिरची एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी खूप तिखटवाली मिरची घेतलेली आहे. जर तुम्हाला जास्त तिखटवाली हिरवी मिरची नको असेल तर थोडी कमी तिखटवाली मिरची मिळते पोपटी कलरची, ती तुम्ही घेतलात तरीसुद्धा चालेल. तर इथे मी मिरची स्वच्छ धुवून घेतली आहे आणि स्वच्छ धुतल्यानंतर आता ही मिरची आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे. तर सुती कापड घेतलं आहे आणि त्या सुती कापडावरती मिरची अशी पसरवून ठेवायची किंवा तुम्ही पुसून घेतलात तरीसुद्धा चालेल. तर व्यवस्थित पुसून घ्यायची, कारण आपल्याला हे लोणचे वर्षभरासाठी टिकवायचं आहे, तर ही काळजी घ्यायचीच आहे. व्यवस्थित पुसून घेतल्यानंतर मिरचीचे सर्व डेट काढून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने आणि मिरची आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. तर एका मिरचीचे तीन किंवा चार भाग इथे मी करून घेते. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व मिरची कापून घेतली आहे. मिरची थोडी बाजूला ठेवूया आणि एका पॅनमध्ये आपल्याला लोणच्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी दोन चम्मच मोहरी घेतली आहे, एक चम्मच बडीशेप, एक चम्मच जिरे आणि दोन चम्मच इथे धने घेतले आहेत आणि दहा ते पंधरा मेथीदाणे घ्यायचे आहेत आणि हे व्यवस्थित आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा भाजायचं नाही आहे, नाहीतर त्याचा कडवटपणा लोणच्यामध्ये येतो, त्यामुळे थोडंसंच भाजून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती भाजून घ्यायचं. आणि व्यवस्थित हे भाजून घेतल्यानंतर हे थंड करून नंतरच छान असं मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी हे थंड करून घेते आणि इथे थंड झालं आणि थंड झाल्याच्या नंतरच आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. तर इथे मी हे छान असं वाटून घेते. जास्त बारीकही नाही केला तरीसुद्धा चालेल, थोडंसं जाडसर इथे मी ठेवलेलं आहे. तर इथे पाहताय छान अशी मसाला तयार झालेला आहे.
आता मिरचीमध्ये आपल्याला हा मसाला घालायचा आहे, तर त्याआधी पाव चमच हळद घालायचं आणि हळद घातल्यानंतर वाटलेला मसाला घालून घ्यायचा आहे. मसाला घातल्यानंतर यामध्ये पाव चमच हिंग घालायचं. हिंगाने टेस्ट खूप छान येते मिरचीच्या लोणच्याला. आणि यामध्ये दोन मोठे चम्मचभर मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त आहे, कारण आपल्याला हे लोणचं वर्षभरासाठी टिकवायचं आहे, तर त्यासाठी मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आणि हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घेते. एकजीव करून घेतल्यानंतर चार लिंबाचा रस इथे मी घालून घेणार आहे. चार किंवा तीन लिंबाचा रस इथे घातला तरीसुद्धा चालेल. लिंबाचा रस घातल्यानंतर परतला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं चम्मचने. व्यवस्थित एकजीव करून घेतलंय. आता गॅसवरती फोडणी पात्र गरम करायला ठेवलंय आणि त्यामध्ये अर्धी वाटी तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम करून घ्यायचं. मंद आचेवरतीच तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर इथे पाहताय तेलातून थोडा थोडा धूर येत आहे, म्हणजे आपलं छान असं तेल गरम झालेलं आहे. आणि तेल गरम गरम न घालता थोडं थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड करून घेतलात तरीसुद्धा चालेल आणि पूर्णपणे थंड करूनच इथे मी घालून घेतलं आहे मिरचीमध्ये आणि व्यवस्थित असं हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे पाहताय मिरचीमध्ये अजिबात तेल कमी पडलेलं नाही आहे, म्हणजे आपलं योग्य प्रमाण आहे. मिरची मी पाव किलो घेतलेली होती आणि तेल अर्धी वाटी. अशा पद्धतीने आपलं इथे मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. तर वर्षभरासाठी या पद्धतीने तुम्ही मिरचीचं लोणचं बनवून ठेवा. खरंच एक ते दोन घास तुम्ही या मिरचीच्या लोणच्यासोबत जास्त खाल. तर इथे मी काचेची भरणी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आणि अर्धा ते एक तास उन्हामध्ये सुकवून घ्यायची, निर्जंतू करून घ्यायची, म्हणजे आपल्याला वर्षभर मिरचीचं लोणचं टिकवायचं आहे, तर त्यासाठी ही काळजी घ्यायची आहे. आणि एक टीप म्हणजे लोणचं कोणतंही असू द्या, मिरचीचं असू दे किंवा कैरीचं, ते साठवण्यासाठी काचेचंच भांडं घ्यायचं आहे, काचेचीच भरणी घ्यायची आहे. स्टीलचं भांडं घेऊ घ्यायचंच नाही आहे किंवा प्लॅस्टिकचं भांडंसुद्धा घ्यायचं नाही आहे. तर इथे मी लोणचं भरणीमध्ये भरून घेतलं आहे आणि इथे पाहताय काय सुंदर दिसत आहे आणि तेवढंच चवीलासुद्धा हे छान लागतं. तर तुम्ही पाच ते सहा दिवसानंतर हे लोणचं तुम्ही खायला घेऊ शकता, तोपर्यंत छान असं मुरलं जाते. आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा.
रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीस किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.